नमस्कार, आपण पाहताय city now. Pune शहर म्हटलं की पुणे शहराचा इतिहास, पुणे शहराची ऐतिहासिकता हीच नजरेसमोर येते. या इतिहासाच्या पाऊलखुणा पुणे शहरामध्ये जागोजागी आढळतात. हा इतिहास, ही ऐतिहासिकता पुणे शहर आजही रुबाबानं मिरवत आहे. आपल्याला त्याच इतिहासात, त्या ऐतिहासिक खाणाखुणांच्या समवेत घेऊन जाण्याकरता आमची ही खास सफर आपल्यासाठी. पुणे शहरातल्या ऐतिहासिक दुर्मिळ अशा महादेव मंदिरांची सफर आम्ही आपल्याला घडवणार आहोत. आत्ता मी आहे पुणे शहरातल्या शनिवार पेठेतल्या नेने घाटावरच्या कामेश्वर मंदिरामध्ये. कामेश्वर म्हणजे सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणारा ईश्वर, अर्थात शिवशंभो. अशी या मंदिराची, या शिवशंभोची ख्याती पेशवाईच्या काळाच्या आधीपासून जी आहे तेव्हापासून आज तागायत हे मंदिर असंच इथेच याच ठिकाणी आपला इतिहास पुन्हा पुन्हा जागा करत उभं आहे. तेवढ्या छाती ठोकपणे तुमच्या आमच्यासमोर तेवढ्याच मजबूतीनं, तेवढ्याच संरक्षितेनं हे मंदिर आपल्याला ऐतिहासिकता सांगत, इतिहासाच्या खाणाखुणा पटवत, खरं तर त्या साम्राज्याचा इतिहास सांगत आपल्याकरता इथेच उभा आहे. पानशेतच्या पुरामध्ये निम्म पुणं बरबाद झालं, त्याच्या खाणाखुणा क्वचित कुठेतरी पाहायला मिळतात. पुण्यातल्या कसब्यामध्ये जुने वाडे, काही जुन्या वास्तू, जुनी मंदिरं अजूनही आहेत, पण आजही त्या ढासळलेल्या अवस्थेत आहेत, कुजलेल्या अवस्थेत आहेत, पडायला आलेल्या अवस्थेत आहेत. पण हे मंदिर आजही त्याचे संरक्षक भिंतींसह तसंच ठामपणे उभं आहे. ही ते ईश्वराचीच कृपा. या कामेश्वर मंदिराचा इतिहास हा शिवशाही, पेशवाई यांच्या काळाइतका जुना आहे. आपण जेवढं खोलात जाऊ तेवढा इतिहास आपल्या अंगावर खरोखर रोमांच आणतो. तो काळ कुणी बघितला आहे असं म्हणणं सोपं आहे, पण शब्दातनं तो काळ नजरेपुढं आणणं तेवढंच अवघड आहे.
नमस्कार, मी प्रकाश आठवले. या मंदिराची व्यवस्था बघण्याचं काम आम्ही करतो आहे. पानशेतपुरानंतर एकसष्ट सालापासून आम्ही इथे राहत आहोत. हे देऊळ शंकराचं, याचं नाव कामेश्वर मंदिर. कामेश्वर म्हणजे इच्छा पूर्ण करतो म्हणून याचं नाव कामेश्वर मंदिर आहे. हे गोदूताई लेले यांच्या मालकीचं देऊळ होतं. त्या मूळच्या मराठवाड्यातल्या होत्या. त्याची मालकी त्यानंतर त्यांचे पुत्र डॉक्टर भास्कर लेले यांच्याकडे आले. ते ठाण्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होते. सध्या त्यांची मालकी त्यांची तीन मुलं आणि एक मुलगी अशी जी मुंबईला राहतात त्यांच्याकडे आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे हे पेशवेकालीन मंदिर आहे. पेशव्यांचे सरदार नेने म्हणून होते. त्यांनी हा घाट बांधला म्हणून त्याला नेने घाट असं नाव पडलं आणि त्यांनी हे मंदिर बांधलं पूजा अर्चेसाठी. पानशेतच्या पुरात याच्या कळसावरून दहा तास पाणी होतं. आसपासची सगळ्या वस्तीचे वाडे पडले, पण या देवाला काहीही धक्का पोचला नाही. हे अखंड दगडातलं बांधलेलं असून कुठेही सिमेंटचा वापर जास्त केलेला नाही आहे. कामेश्वर मंदिरात खूप वर्षाचा इतिहास लिखित स्वरूपात आहे. या टिळकांच्या काळापासून इथे गणपतीही बसवलेला आहे, नेनेघाट गणेश मंडळ. त्यालाही आता यावर्षी एकशे एकतीसावं वर्ष चालू आहे आणि सर्व त्या काळातले कार्यकर्ते या मंदिरात येऊन पूजा अर्चा करायचे. याचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही बघितलेलं की श्रावण महिन्यात पूर्वीच्या काळी श्रावण प्रतिपदा ते सप्तमी सतत संततधार चालू असायची. आळीतले सगळे रुद्र म्हणणारे लोक दोन दोन तास पाळी ठरवून आत अभिषेक करत असत. रात्री दोन, चार, सहा अशी दिवसभर चोवीस तास संततधार आणि त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असायचा. दत्तवान पोद्दार, काकासाहेब गाडगे असे अनेक व्यक्ती या देवळात नियमित असत असे देखील आमच्याकडे स्वरूपात आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे पंचायतन आहे, शिवपंचायतन म्हणतात त्याला. पंचायतन म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती सिद्धिविनायक, मध्ये शंकराची मूर्ती आहे, ती शंकराच्या लग्नाची वरात आहे असं म्हणले जातं. शंकराच्या मांडीवर पार्वती बसलेली आहे, तो कामेश्वर आणि ती मांडीवर बसलेली कामेश्वरी म्हणून याचं नाव कामेश्वर मंदिर. त्याच्या शेजारी अंबामाता आहे. बाहेरच्या बाजूला उजव्या हाताला सूर्यनारायणाची मूर्ती आहे आणि डाव्या हाताला विष्णूची मूर्ती आहे. असं शिवपंचायतन असं आहे. पानशेतच्या पुरात एक आठवण आहे की या इथे एक जागरूक नाग आहे.
खूप लोकं म्हणायचे, अहो अशी दंतकथा आहे, दंतकथा आहे. तर पानशेतच्या पुरानंतर काही लोकं आमच्या इथे जोगळेकर म्हणून राहायचे, त्यांच्या दाराशी बसलेले होते गप्पा मारत दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी. तर शेजारी एक आबा लेले म्हणून शंकर भक्त राहायचे, त्यांचाच वाडा आहे शेजारी. ते सांगायला आले, कोणाला बघायचं का मूळ पुरुष, आता लगेच माझ्याबरोबर या. तर आमचे पुढची पिढी म्हणजे आत्ता आमचे हयात असलेले चंदू जोगळेकर वगैरे, प्रभाकर चासकर हे इथे बसले होते. ते तरुण होते तेव्हा, वीस बावीस वर्षाचे. ते म्हणजे चला आम्हाला बघायचं आहे. मग ते तिथनं देवळात आले, देवळातनं या गाभाऱ्याच्या दारापाशी आले. तिथनं बघितलं तर आत पिंडीला रेखा घातलेला आणि यांच्या चाहू लागल्यावर सळसळ सळसळ करत बाहेर आला. त्याच्या अंगावर केस होते असे ते सांगतात आणि एकदम एका कोपऱ्यातनं निघून गेला बाहेर. तर जागृत आहे असे अनेक लोकांना इथे अनुभूती येते. हे देऊळ अत्यंत शांत आहे. अनेक लोक इथे जप जाप्य करायला येतात, अनेकांच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे अनेक लोक सतत येत असतात. पण इथे बाकी कोणतेही धार्मिक कार्य करायचं नाही असं ठरलेलं आहे. होम हवन नाही, कथापुराण नाहीत, फक्त शांतता आहे आणि लोकांनी जप जाप करावं एवढीच मालकांची अपेक्षा आहे.
नमस्कार, माझं नाव अनिरुद्ध प्रकाश आठवले. मी पण माझा जन्मच या घरात असल्यापासून, जन्मापासूनच आम्हाला म्हणजे आमची पूर्वपुण्याई म्हणा की आम्हाला कामेश्वराचा सहवास लाभला. त्यामुळे लहानपणापासनं मंदिरात शांतता असल्यामुळे अभ्यास करणं तो एक खूप छान अनुभव होता. माझ्या शाळेतल्या मित्रांना पण इथे मुद्दाम अभ्यासाला यायला खूप आवडायचं. ते म्हणले तुझ्या मंदिरात खूप शांतता असते, अभ्यास छान व्हायचा. आणि कायम मी त्या काळात म्हणजे विद्यार्थी दशेत असताना कायम परीक्षेचं टेन्शन वगैरे असायचं. तेव्हा मी कायम आपल्या उजव्या सोंडेचा जो सिद्धिविनायक आहे त्याला कायम प्रार्थना करायचो की पेपर सोपाच होते. आणि आज तागायत त्यांनी तो शब्द पाळला, <laughs> तो हाकेला धावून आला आणि आजपर्यंत व्यवस्थित सगळं शालेय शिक्षण वगैरे सगळं पुढचं आपलं चरितार्थाचं सगळं व्यवस्थित झालं आहे. पण अतिशय जागृत असं मंदिर आहे. अनेक लोक आम्हाला बाहेर म्हणजे भेटले की सांगतात की आम्हाला आमच्या गुरुजींनी फक्त याच देवाला यायला सांगितलं आहे, या या वारी यायला सांगितलं आहे, फक्त एक मोगऱ्याचा गजरा व्हायला सांगितला आहे देवीला, एवढंच फक्त साधे सोपे म्हणजे काय तोडगे असतात तर ते होऊन आणि फक्त दर्शनाने आणि श्रद्धेने लोकांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात असा अनुभव आम्हाला अनेक लोकांनी सांगितलेला आहे. त्यात पुण्यातली खूप मोठी मोठी नावं आहेत, आता प्रत्येकाचं नाव सांगणं शक्य नाही, पण बरेच व्यावसायिक मोठे मोठे म्हणजे कोणी ज्वेलर्स आहे, कोणी मिठाईवाले आहेत, असे अनेक जण येतात, क्रिकेटियर आहेत. तर असे अनेक लोकांना इथं अनुभव आलेला आहे. आणि हे पुरातन असल्यामुळे दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचं असल्यामुळे आणि माझ्या आजोबांपासनं मंदिरात सतत काही ना काहीतरी जागृती, रुद्राध्याय पठण असेल, जपजाप्य असेल, हे सगळं करत असल्यामुळे आणि आता आमची जवळजवळ तिसरी पिढी आहे की ही परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. कुठेही धांगडधिंगा नाही किंवा नारायण नाग बळी किंवा यज्ञ असणे, फक्त या जपाला बसा, ध्यान करा. आणि अनेक लोकांना इथे जे आध्यात्मिक दृष्टीने जे पुढे गेलेले आहेत त्या लोकांना इथे पॉझिटिव्ह वेब्स वाईब्स येणं किंवा छान वाटणं असे अनेक अनुभव लोकांना, ध्यानधारणा चांगली होते इथे.
आणि ह्याचं जर स्ट्रक्चर बघितलं तर ह्याचा एको खूप सुंदर येतो, त्यामुळे कलाकारांना विशेष हे मंदिर भावतं की त्यांना रियाज करायचा असेल, काही कला सादर करायची असेल तर इथे खूप सुंदर पद्धतीने त्यांना त्याचे रिझल्ट्स मिळतात. तर असं सगळा अनुभव आहे आणि आम्हाला याची कृपा आहे म्हणून सगळं आमचं व्यवस्थित चालू आहे.
आपल्याला आत्ता जी माहिती सांगितली त्या माहितीतला हा सिद्धिविनायक संगमरवरी मूर्ती आहे. ती ही देवाची स्थापना झाली त्या काळापासूनच, म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे वर्षापासून आहे. उजव्या सोंडेचा गणपती आहे. अनेक लोक इथे येतात, नवस करतात आणि पण शांतपणे. इथे कोणी जास्त मोठे नवस वगैरे करणारे लोक नसतात, पण हा नवसाला पावतो अशी अनेकांची श्रद्धा आहे. त्याच्या शेजारी आत्ता म्हटल्याप्रमाणे कामेश्वर आणि कामेश्वरी देवी हे जी मूर्ती आहे ही नंदीवर बसलेले कामेश्वर आहेत. त्यांच्या मारवी मांडीवर बसलेली पार्वती म्हणजेच कामेश्वरी. त्याचे गणगोत इथे खाली आपल्याला दिसतात. गळ्यात साप आहे, शंकराची आरती आहे, त्याप्रमाणे याचं स्वरूप आहे. ही गंगा वाहते, गळ्यात माळा आहेत, कंठ काळा आहे. सगळ्या आरतीच्या स्वरूपात जशी म्हटलेली आहे त्या स्वरूपाची ही मूर्ती आहे. ही सुद्धा कामेश्वर देवी नवसाला पावते, कामेश्वर आणि कामेश्वरी देवी. इथे ही अंबा माता आहे, ही सुद्धा त्या काळातलीच मूर्ती आहे. हिलाही अनेक लोक नवरात्रात साडी चोळी ओटी वगैरे भरत असतात. ही सुद्धा नवसाला पावते अशी लोकांची श्रद्धा आहे. मुख्य पिंडी आहे शंकराची, ही सुद्धा त्याच काळातील आहेत. काही दिवस आता झीज झाल्यामुळे आत्ता त्याला वज्रलेप केलेला आहे. त्या काळात वज्रलेप करताना सर्व मूर्ती झाकून मूर्तींना रंग दिला, आधी यज्ञ केला, मूर्तीचा प्राण काढतात त्याप्रमाणे परत प्राणस्थापना करण्यासाठी परत यज्ञ केला. मोठ्या प्रमाणात आठ दिवस हा जवळजवळ कार्यक्रम चालला होता. चांगले चांगले गुरुजी येऊन यांनी यज्ञ केला आणि ही परत आपण आता वज्रलेप केलेला आहे एवढ्या नुकताच. आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे ही सूर्यनारायणाची मूर्ती आहे. याचीसुद्धा मूर्ती फार कमी आढळते. हे सूर्याचे सात घोडे आहेत खाली बारकाईने बघितलं तर, आणि त्याचा जो सारथी आहे अरुण, जो आपण म्हणतो अपंग आहे, तो तिथे आपल्याला मांडीवर सूर्याचे दिसतो आहे. तर ही सूर्याची मूर्ती अशी जुन्या काळातलीच आहे अजून. त्याच्यानंतर ही विष्णूंची मूर्ती आहे. ही सुद्धा पूर्वीच्या काळी संगमरवरीच होती. आता आमच्याही आठवणीत आम्ही हीच मूर्ती बघतोय, पण कधीतरी ती प-, मूर्ती भंगली असावी, त्यामुळे या मूर्तीची स्थापना केली. ही सुद्धा मूर्ती जवळजवळ तेवढ्याच वर्षाची जुनी आहे. घडीतला असा छान मांडी घातलेला नंदी आहे, उत्तम मूर्ती आहे. बारीक बारकावे खूप आहेत त्याच्यात, दागिने घातलेले आहेत, गळ्यात माळा घातलेल्या आहेत घुंगरांच्या, आणि सुंदर मूर्ती आहे. या नंदीला सुद्धा लोक खूप भाविकपणे कानात काही ना काहीतरी सांगत असतात.
पुणे शहराबरोबर या मंदिरांचा इतिहासही आपल्यासमोर आजही जिवंतपणे उभा ठाकतो. अशाच जुन्या दुर्मिळ ऐतिहासिक मंदिरांची सफर आम्ही आपल्याला घडवणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या मंदिरात. पाहत राहा city now.